T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
मागील काही दिवसांमध्ये पुण्यात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारीचे प्रमाण वाढल्याचं चित्र आहे दिसून येत आहे. खून, दरोडा, बलात्कार यांसारखे प्रकार मोठ्या प्रमाणावर होत आहेत. नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर संतापाची लाट उसळली आहे. असं असतानाच पुण्यात धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पुण्यात सराईत गुन्हेगारानं भररस्त्यात एका I T अभियंता तरुणीची छेड काढून तिला मारहाण केल्याची घटना स्वारगेट परिसरात घडली आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकारानंतर पुण्यात पोलिसांचा धाक उरला आहे की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या घटनेत तरुणी गंभीर जखमी झाली आहे, तर आरोपीला स्वारगेट पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. कृष्णा सावंत असं गुन्हा दाखल केलेल्या आरोपीचं नाव आहे. या धक्कादायक प्रकाराबाबत एकवीस वर्षीय तरुणीने फिर्याद दिली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.